अरे टाईट आहे काय ते दोन्ही पण?
हो, त्याच्या काम पडत टाका तिथं दोन चार.
नाही नाही, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे त्याला पहिला. बाहेर येऊ दे, तुम्ही कोणतरी टाका पण बाहेर येऊ द्या.
नाही ते नालायक खाली
ए जा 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 जा.
ए, या तो मागे. ए, चले निल्या. निल्या गेला पुढं.
लेफ्ट, अरे लेफ्ट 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 लेफ्ट. अरे इकडं इकडं. अरे येऊ दे येऊ दे, खड्डा आहे.
इकडे इकडे अशी सरळ. येऊ दे सरळ.
येऊ दे आता.
येऊ दे. गाडी खाली उतरली असते आतमध्ये, माहितीये का?
काय सांगत येत नाही. ए अरे काय घातली गाडी? नाही नाही, गाडी वाकडी करीत नाही ती, वाकडी होती. हाय हाय हाय, 5-6 जणांनी पकडले. नाही लय पाणी आहे खतरनाक.
तिला वेट कमी आहे ना त्या गाडीला.
लय पाणी. हा प्लॅटिन आहे का? आईला अवघड आहे बा. किलोची गाडी आहे, कशाची गाडी आहे? हळू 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 हळू. निघाली बा. आईला गाडी हळूहळू येऊ दे म्हणून. लय
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, सरळ आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, येऊ दे, येऊ दे.
इकडे घे.
नाही, येऊ दे, बरोबर आहे, येऊ दे. बांगाट स्पीड वाढव.
निघाले.
<laughs> तुझी हाईट लय मोठी, तू बिंदास जा जा जा, तुझा मोठी गाडी तुझी. अरे याच्यात आणि याच्यात पॅन्टीच्या कोटात आहे ना पाणी अडकतंय.
चला, काय एवढं जावा या.
हे गाडी घालतंय, गाडी गाडी घालतंय. काय घातलंय? कापड लावलंय का नुसतं? कापडाने काय व्हायचंय? <laughs> नाही, काहीच नाही. पिशवी घाला मग, बाहेर लावली असती पिशवी. वरून जाऊ द्या म्हणा. तिथं एक खड्डा पडलाय तिथं.
नको पूर्ण जर नाही. नाही नाही, गाडी गाडी.
घुसला घुसला घुसला. इथं आहे ना मध्ये ते वाहून गेलेलं आहे ना ते.
याचा अंदाज लागत नाही.
हा, ते कळत नाही. हा, लय भारी लय भारी लय भारी लय भारी. हळू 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 हळू. नाही, जाऊ दे, बरोबर गाडी आणली. अरे ही कोणती गाडी? अल्टो घातली. SX4 आहे. इन SX4 आहे ती. इन
कोणती आहे?
SX4 आहे ती का स्विफ्ट आहे?
टाकल्यात गेला गेला गाडीवर वर इकडं.
येऊ दे इकडे इकडे. अडकली गाडी, अडकली गाडी.
हा ना, चप्पल नको घालू, पॅन्ट वर घे. हळू ये, हळू ये. अरे लय स्पीड मध्ये. हळू हळू हळू. ओके, निघा. अरे खड्डा इकडे म्हणा, इकडे या.
प्रेशर काय कमी आहे का? आणि ते प्लेन आहे ना पाणी.
अरे खड्डा आहे, खड्डा आहे,
इकडे. अरे गेलो. खड्डा नाही, खड्डा नाही.
खड्डा आहे तिथं. ते रस्ता उकाडलाय, रस्ता उकाडलाय, तिथं खड्डा पडलाय. कमी झाले, कमी झाले पाणी, कमी झाले पाणी.
चप्पल टाक ना बॅगच्या साईडला.
हा हा हा. अरे ते बारकांडले पोरं घेऊन आले.
ए बाबाला न्याय पोरांनो.
युवराज गेला का रे?
त्या बंबळ्याला आलो नीट यायला.
अरे टाईट आहे काय ते दोन्ही पण?
हो, त्याचा काम पडत टाका तिथंच दोन चार.
नाही नाही, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे त्याला पहिला. बाहेर येऊ दे, तुम्ही कोणतरी टाका पण बाहेर येऊ द्या.
काय ते नालायक आणि तिथं.
ए जा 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 जा.
आली तर आली घातली त्यांनी.
घातली घातली.
हाँ, पानी उड़ाएगा वो बहुत. वो बहुत जोर से आ रहा है, भागो पीछे. इधर आ जा, इधर इधर.
धीरे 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 धीरे.
चल आया, अब एक आया तो सब आएंगे.
गाडी घातली कुठून? अरे ये चल पटकन. येऊ दे येऊ दे, सरळ येऊ दे सरळ. धीरे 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 धीरे. वेल.
अरे बारीक आहे, गाडी अशी चालवली तिच्या.
निघाली निघाली. ए खाली दाब, खाली दाब, इकडं इकडं लेफ्ट. अरे लेफ्ट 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 लेफ्ट. अरे इकडं इकडं. अरे येऊ दे येऊ दे, खड्डा आहे.
इकडे इकडे अशी सरळ येऊ दे, सरळ येऊ दे.
येऊ दे आता.
येऊ दे. गाडी खाली उतरली असती आतमध्ये, माहितीये का?
काय सांगतच नाही इकडनं, ऐकतच नाही ते.
हे बघ, बरोबर आला माहिती का?
हळू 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 हळू.
जाऊ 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 दे.
काय काय लय गाड्या नाही, गाड्या चालवतात.
खाली उतरली असती गाडी.
पण सांगतच नाही पुढे माणसं, तरी पण ऐकत नाहीत. आहे बरत बरत ना नाही. बरोबर बरोबर आणली.